नमस्कार, मी रुपाली. चला तर आज आपल्याला आठवड्याच्या भाज्यांचं टेन्शनच नाही. चला तर आपण पाहूयात आठवड्याच्या. इथे मी 8 भाज्यांची रेसिपी अपलोड करत आहे. तर आपल्याला करायची आहे बटाट्याची भाजी. तर इथे सर्वात पहिले मी लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतले, 9-10 पाकळ्या लसणाचे घेतलेत आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला बटाट्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि झटपट कुकरला अशी बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आहे. तर टिफिनसाठी वगैरे बनवू शकतो आणि संध्याकाळच्या जेवणाला किंवा दुपारच्या जेवणासाठी वगैरे सुकी भाजी बनवून तयार होते. तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि ते लांब लांब मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेले आहेत. उकडायची वगैरे गरज नाही आहे. ते इथं पाणी टाकून आता आपल्याला बटाटे छान धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये टाकायचे तेल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. थोडासा ओवा असेल तर ओवाही टाकू शकता, माझ्याकडे आज नव्हता म्हणून मी नाही टाकला आहे. आणि एक 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत. आता आपण जो ठेचा करून ठेवला होता लसूण मिरचीचा, तो ठेचा टाकून घेऊयात आणि छान 2 मिनटं परतून घ्यायचे आणि सोबतच आपल्याला थोडा लगेचच हळद टाकायची परतल्यानंतरला. हे पहा, इथे मी हाफ टीस्पून हळद टाकलेली आहे. छान परतल्यानंतरला आता आपल्याला टाकायचे आहेत बटाटे धुवून आणि एकसारखे 2 मिनटं आपल्याला मिक्स एकत्र करून घ्यायचे आहेत आणि टाकायचे चवीनुसार मीठ. हे पहा, आता आपण मीठ टाकूयात. एकत्र मिक्स करायचे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं इथे मी अर्धा पेलाभर पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे फास्ट गॅसमध्ये 2 शिट्ट्या काढायच्या ते 2 किंवा 3. एक 5 मिनटात आपली ही भाजी तयार होते बटाट्याची भाजी आणि जास्तीचा वेळ लागत नाही. आपण पिवळी बटाट्याची भाजी वगैरे करतो उकडून, तरीही मी डायरेक्ट आज उकडून वगैरे बटाटे घेतलेले नाही आहे, ते डायरेक्ट कुकरमध्ये बनवत आहे. हे पहा, मस्त अशी भाजी बनवून तयार आहे पिवळी बटाट्याची आणि बटाटेही छान शिजलेले आहेत. तर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूयात. चला तर आता आपल्याला दुसरी रेसिपी पाहिजे, ते टॅमॅटोची चटणी करायची आपल्याला. तर टॅमॅटोच्या चटणीसाठी इथे मी 4 ते 5 टॅमॅटो घेतलेले आहेत आणि ते मीडियम साईजमध्ये 2 भाग करून घेतले. सोबतच थोडीशी कोथिंबीर, एक कांदा आणि 4 ते 5 हिरव्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत पोपटी कलरच्या आणि लसूण घेतलेला आहे. 9 ते 10 पाकळ्या लसूण घेतलेले आहेत. तर मातीच्या तव्यामध्ये मी थोडेसे टॅमॅटो आपल्याला खालवर करून भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच लसूण आणि मिरचीही भाजून घ्यायची आपल्याला. आणि एक 4 ते 5 मी फ्रेश कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत त्या चटणीसाठी. हे पहा, असे आलटीपलटी करत आपल्याला टॅमॅटो आणि ते परतून घ्यायचे ते.
मागचे पुढचे दोन्ही बाजू छान आपल्याला परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आपले हे मिरची लसूण पण थोडंसं भाजत आलेलं आहे म्हणून मी थोडंसं साईडला काढून ठेवलं आहे, जळावं नाही म्हणून. तर ते आपल्याला साईडला आता काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये. आणि हे पहा, अशा पद्धतीने टोमॅटोही छान भाजून घ्यायचे ते. तर आता आपले टोमॅटोही छान भाजून झालेले आहेत. आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आपल्याला टोमॅटो थोडेसे थंड होईपर्यंत वाट पाहायची. आणि थोडेसे असे मी थंड नाही झाले ते अजून, पण मी साल काढून घेत आहे. हे पहा, असं मी काटा चमच्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे हातही भाजत नाही आणि टोमॅटो सोलायलाही हे नाही होते. तर साल सर्व काही काढून ठेवायचे. आणि चॉपरमध्ये मी लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची जे भाजलेले होतं ते सर्व चॉपरमध्ये टाकून घेतले. आणि ही चटणी आपल्याला चॉपरमध्ये बारीक करून घ्यायची. तर थोडीशी मी इथे साखर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि अर्ध लिंबू पिळलेलं आहे. तर आता आपण चॉपरमध्ये छान मस्त असे हे टोमॅटो बारीक करून घेऊयात. हे पहा, मस्त आपले टोमॅटो बारीक झालेले आहेत. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण जो बारीक कांदा पातळ बारीक चिरलेला होता कांदा आडवा उभा, तर तो कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि थोडीशी कोथिंबीर, थोडीशी म्हणजे भरपूरशी कोथिंबीर टाकायची, खूप छान टेस्ट येते. आणि तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाल, कारण इतकी छान चटणी झाली होती आणि खूप मस्त अशी चटणी तयार होते. तोंडी लावण्यासाठी वगैरे खूप छान चटणी झालेली आहे. तर कशी वाटली ही टोमॅटोची चटणीची रेसिपी तुम्ही पण बनवून पहा. थोडासा तडका दिला इथे मी जिऱ्याचा वगैरे, वरतून तेल आणि जिऱ्याचा. चला तर आता आपल्याला बनवायची चणा बटाट्याची भाजी. तर हे पहा, मस्त असा कलर आलेला आहे भाजीला. आणि आता इथे मी चणे शिजून घेतलेले आहेत, जास्तीचा वेळ नको जायला म्हणून. तर इथे मी ओलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर त्याचं वाटण तयार करून घेणार आहे. तोपर्यंत आपण कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईत आपण तेल टाकून घेतले आणि तेलातच लगेचच आपण कस्तुरी मेथी टाकलेली आहे, थोडंसं जिरा मोहरी. आणि इथे हे कांदा चिरून घेतला होता, कापून घेतला होता कट करून, तर तो कांदा परतून घेऊयात. आणि एक साईडला वाटणही आपलं तयार आहे. तर इथे हा एक छोटासा मीडियम आकाराचा मी टोमॅटो घेतला होता, तर तो टोमॅटोही छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊयात. टाकायचे चवीनुसार मीठ. एक छान 5 मिनटं आपल्याला कांदा टोमॅटो छान मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर मी ते मसाले टाकून घेत आहेत. माझ्याकडे इथे घरचे मसाले अवेलेबल आहेत, तर ते मी टाकत आहे. कांदा लसूण मसाला, घाटी मसाला वगैरे, धना पावडर आहे. तर हळद वगैरे थोडीशी टाकून घेतलेली आहे, हाफ टीस्पून हळद टाकलेली आहे. तर इथे हे ओलं खोबरं आणि लसूण कोथिंबीरचं वाटण मी बनवलं होतं, तर ते वाटण छान असं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आणि लगेचच इथे मी हे बटाटे आणि चणे शिजवून घेतले होते, तर ते बटाटे आणि चणेही टाकून घेतलेले. तर आपल्याला टाकायचे आहे पाणी. तर तुम्हाला ग्रेव्ही वगैरे हवी असेल पुरीबरोबर, फुलक्यांबरोबर, कशाबरोबरही ही भाजी खाऊ शकता. ग्रेव्ही हवी असेल तर जास्तीचं पाणी. मी इथे घट्टसरच भाजी करणार आहे, जास्ती पातळी नाही करणार आहे. हे पहा छान साईडला तरी आलेली आहे आणि मस्त अशी घट्टसर आपली चणा बटाट्याची भाजी बनून तयार आहे. चला तर आता आपण पाहूयात सुकी घेवड्याची भाजी बनवायची. तर इथे मी घेवडा निवडून ठेवलेला होता, तर आता मी तुम्हाला डायरेक्ट फोडणीचंच दाखवणार आहे. ते कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकरमध्ये टाकले मी तेल. तर तेलात आता जिरा मोहरी वगैरे टाकून घेऊयात, थोडीशी हळद आणि ते मसाले टाकायचे. ते तिथे मी 1 चमचा घाटी मसाला टाकला आहे, घरचा मसाला टाकला आहे 1-1 चमचा, आणि कांदा लसूण मसाला वगैरे टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता घेवडा निवडून ठेवला होता तो धुवून आणि तळून मी इथे कुकरमध्ये टाकून ठेवलेले आहेत ह्या. आणि थोडंसं मटारसुद्धा होता, तो पण मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. एक छान परतून घ्यायचं आहे. वरतून नंतर आपल्याला थोडीशी धनिया पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तर पाणी आपल्याला एकदम थोडंसं टाकायचं आहे, अर्धा पेला, तुम्ही अर्धा पेला किंवा 1 2-3 चमचे पाणी टाकू शकता. इथे 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. मस्त अशी सुकी Tiffin recipe आहे. हे पहा मी अर्धा पेला पण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर कुकरचं झाकण लावून घेऊया ना, एक 2 ते 3 शिट्ट्या आपण घेऊयात. झटपट अशी आपल्याला ही घेवड्याची भाजी तयार होते. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. हे पहा मस्त अशी सुकी भाजी, पाणीसुद्धा राहिलेलं नाही आणि खालीसुद्धा लागलेली नाही आहे आणि भाजी पण छान शिजलेली आहे. तर कशी वाटली तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा. चला तर आता आपण नेक्स्ट रेसिपी पाहूयात, मटकीची रस्सा भाजी. तर इथे आज मी करणार आहे हिरव्या वाटणातील मटकीची रस्सा भाजी. तर मोड आलेली मटकी घेतली, त्याच्यामध्ये एक बटाटा टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडीशी शेंगदाणे टाकलेले आहेत. तर आता हे वाटण आपण तयार करून घेतलेले आहे. तर आता इथे ठेवूयात कढई तापत. तर कढईमध्ये आता मी टाकले तेल, 2 पळ्या तेल टाकलेलं आहे.
तर इथे आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. माझ्याकडे आज ओला कढीपत्ता नव्हता म्हणून मी इथे सुकवून पण ठेवत असते. तर सुकलेला कढीपत्ता टाकला आहे, जिरं मोहरी टाकलेली आहे. ते छान जिरं मोहरी वगैरे परतून द्यायची आहे. नंतर आपल्याला टाकायची थोडीशी कोथिंबीर कट करून, छान मस्त असा कलर येतो. आणि टाकायची आपल्याला हळद. आज हिरव्या वाटणातील मटकीची रस्सा भाजी असल्यामुळे आपल्याला मसाल्यांचा वापर करायचा नाही आहे. तुम्ही टाकले तर थोडीशी धनिया पावडर वगैरे टाकू शकता. तर मटकी आणि बटाटे आता आपण टाकून परतून घेऊयात. हे पहा, छान अशी मटकी परतून घ्यायची एक 2 ते 3 मिनटं. नंतरला टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. आता आपल्याला टाकायचे पाणी. तर वाटण आपल्याला थोड्या वेळाने टाकायचे, एक छान उकळी आल्यानंतरला वाटण टाकून घ्यायचे. हे पहा, मी वाटण अर्ध म्हणजे वाटून दाखवलं तुम्हाला. त्याच्यानंतरला थोडंसं आपल्याला पाणी टाकूनही वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं वाटण पण तयार आहे. ते छान अशी मस्त रस्सा भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. अशी हिरव्या वाटणातील मटकीची रस्सा भाजी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, कोणती पण भाकरी असो, खूप छान लागते आणि भाताबरोबर पण खूप छान लागते. तर ही आपली मटकीची रस्सा भाजी आता आपण एक 5 ते 10 मिनटं, 10 मिनटं तर लागतीलच मटकी शिजायला. छान असे बारीक गॅसवरती, मी बारीकच गॅसवरती ऑलरेडी बनवत आहे, कमी गॅसवरती. हे पहा, मस्त अशी शिजवून घ्यायची. ते छान अशी उकळी आलेली आहे आणि भाजी आटलेली आहे. तर आता आपण मटकी चेक करूया. तर मटकी पण शिजलेली आहे आणि बटाटा पण आपला शिजलेला आहे. एक 2 ते 3 मिनटं अजून छान उकळून द्यायची. तर आपली ही मटकीची रस्सा भाजी बनवून तयार आहे. चला तर आता नेक्स्ट
चला तर आता आपण नेक्स्ट रेसिपी पाहून घेऊयात. उकडलेल्या पुरीबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी करायची. तर इथे मी 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत, ते आता आपल्याला उकडून घ्यायचे ते. छोट्या कुकरमध्ये इथे मी उकडायला लावत आहे आणि एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आता कुकर ठेवून देऊयात आणि आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. वाटण म्हणजे कांदा वगैरे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी टमॅटो घेतला आहे. हे बटाटे पण उकडून झालेले आहेत. तिथे कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पाहिजे कांदा कट करून घ्यायचा आहे आणि चॉपरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आणि इथे मी एक टमॅटोही मोठ्या साईजचं कट करून ठेवलेलं आहे, ते पण चॉपमध्ये आपण बारीक करून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम छान मस्त बारीक करून घ्यायचा आहे कांदा. आता आपण कांदा काढून घेऊयात आणि टमॅटो बारीक करूयात तशाच पद्धतीने.
इथे बटाट्याच्या भाजीचे मी एक पिवळा बटाटा पण दाखवला होता आणि इथे उकडलेल्या बटाट्याची भाजी करायची, पण ही आपल्याला रस्सा भाजी करायची पुरीबरोबर खाण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला टॅमॅटो पण खूप छान बारीक करून घ्यायचा आहे. तर परत एकदा आपण थोडंसं जाडसर राहिला होता. आता आपल्याला 2-3 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या ठेचून घ्यायच्या आहेत. ते छोट्या खलबत्त्यात मी लसूण ठेचून घेते. आता आपण फोडणी करून घेऊयात भाजीला. हे पाहिजे ते कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईत आता आपण सर्वात प्रथम तेल टाकून घेऊयात. तेल छान तापल्यानंतर आपल्याला टाकायचे जिरं मोहरी आणि नंतरला आता आपण कांदा पण टाकू. थोडंसं मी 2 छोटी छोटी तमालपत्र्याची पानं टाकलेली आहेत. कांदा बारीक कट केलेला आहे, तो टाकून घेऊयात. तो छान 2 मिनटं असा परतून घ्यायचा आहे. तिथे 4 ते 5 मी कढीपत्त्याची पानेही टाकलेली आहेत आणि जो आपण लसूण ठेचून ठेवला होता तो टाकून आपण 2 मिनटं परतून घेऊयात. आणि टॅमॅटोची जे आपण टॅमॅटो कट करून घेतले होते चॉप करून बारीक एकदम, तर ते टाकून घेऊयात. तुम्ही मिक्सरला ग्रेव्ही करू शकतात, पण आपल्याला जास्ती असे टॅमॅटो आणि कांदा थोडासा जाडसर ठेवायचे म्हणून मी इथे मिक्सरला केलेलं नाही आहे, चॉपरमध्ये केलेलं आहे. चॉपरमध्ये पण खूप छान टॅमॅटो कांदा बारीक होतो. तर इथं आता आपल्याला कांदा टॅमॅटो आणखीन सॉफ्ट होण्यासाठी मीठ टाकायचे. ते मीठ इथे मी एकदाच टाकत आहे, चवीनुसार मीठ. आणि 2 मिनटं झाकण ठेवून आपल्याला छान बारीक करून छान परतून घ्यायचे. इथं टाकूयात हळद आणि मसाले टाकूयात. इथे घरचा मसाला, कांदा लसूण मसाला वगैरे जे काही तुमच्याकडे मसाले अवेलेबल असतील ते मसाले सर्व काही टाकून घ्या. आता आपण जे बटाटे उकडून ठेवले होते ते बटाटे बारीक करून हातानेच कुस्करायचे, ते हाताने कुस्करून टाकून घेऊयात. आणि एक 2 ते 3 मिनटे छान परतून आपल्याला टाकायचे पाणी. पुरीबरोबर खाण्यासाठी अशी भाजीसुद्धा खूप छान लागते. ते इथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे, ते गरम पाणी टाकलेलं आहे.
थोडंसं आणखीन पाणी टाकणार आहे मी इथे, ते गरम करायला ठेवलं होतं. आणि छान 2 ते 3 मस्त असे उकळी येऊन द्यायची. आणि कांदा टोमॅटोही छान आपला बारीक झालेला आहे, गळून गेलेला आहे, त्यामुळे जास्ती वेळही लागत नाही. हे पहा मस्त उकळी आलेली आहे आणि तरीही छान आलेली आहे. तर इथे आता आपली बटाट्याची भाजी पुरी बरोबर खाण्यासाठी तयार आहे. थोडीशी आता वरतून कस्तुरी मेथी टाकायची, कोथिंबीर कस्तुरी मेथी. तर मी आता पहिले कस्तुरी मेथीच टाकलेली आहे, कोथिंबीर नंतर टाकणार आहे. हे पहा आता बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. चला तर आता आपण पाटवडी रस्सा भाजी करायची, कारण आज इथे माझ्याकडे भाजीला काहीच अवेलेबल नव्हतं, तर आज मी इथे पाटवडी करणार आहे अशा पद्धतीने. अगदीच भाजीला काय नसेल आणि दुपारच्या वगैरे सर्व संडे वगैरे असल्यास जेवणासाठी वगैरे असं पाटवडी रस्सा भाजी करू शकता किंवा संध्याकाळचं वगैरे. ते कांदा घेतले, खोबरं घेतले, लसूण आणि कोथिंबीर. वाटण मी जास्तीचं काढून घेतलेलं आहे, कारण हे माझं 2-3 वेळेसचं वाटण आहे. तर इथे मी तेलात मी जिरं आणि ओवा टाकलं आहे थोडासा आणि लगेचच पाणी टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर हे आपलं पाटवडीचं आहे. व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी जास्ती फास्ट केलेला आहे. हे पाहिजे एका साईडला आपल्याला वाटाणे भाजून घ्यायचे आहे. तर खोबरं भाजून झालेलं आहे. तर आता आपण कांदा वगैरे भाजून घेऊयात. आणि एक साईडला आपलं पाटवडीचं बेसन शिजवायचं पण पाणी उकळलेलं आहे. तर आता आपण बेसन टाकून घेऊयात आणि छान मस्त असं शिजून घेऊयात. तोपर्यंत आपला कांदाही परतत आहे. कांद्यावरती मी थोडंसं तेल टाकलं होतं म्हणजे पटकन कांदा परतेन. आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक मी त्याच्यातच टाकलेले आहे कांद्यावरती. तेही छान परतून घ्यायचे आपल्याला. हे पहा एक साईडला आपलं बेसनही छान शिजत आलेलं आहे. तर पुन्हा 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवूयात, तोपर्यंत वाटणसुद्धा आपलं तयार आहे. एका ताटाला मी इथं तेल लावून घेतले आणि किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर आता तिथं आपण बेसन जे शिजवलं होतं त्याची आपण वडी थापून घेऊयात. एक वाटी चणापीठ घेतलं होतं, याच्यामध्ये ताटभर वड्या सहज बनवून होतात. थोडंसं पाण्याचा हात घेऊन वडी थापून घ्यायची, कारण हे गरम गरमच आपल्याला वडी करून घ्यायला लागते, नंतरला ते थंड झाल्यावरती वडी करता येत नाही.
अशा पद्धतीने आपल्याला वडी करून घ्यायची. वरून तीळ टाकले थोडेसे मी आणि खोबरं आणि कोथिंबीर टाकायचे आणि ते थंड व्हायला ठेवायचे. नंतर वडी कट करून घ्यायची. तोपर्यंत आपण आता वाटणाची वगैरे तयारी करून घेऊयात. ते वाटण वाटून घ्यायचे सर्व. हे पाहिजे ते वाटण वाटून तयार आहे. आता आपण रस्सा पण फोडणीला करून घेऊयात, आमटी करून घेऊयात वडीची. सर्व वाटण मी इथे दोन टप्प्यामध्ये वाटलं होतं, खोबरं वेगळं आणि कांदा कोथिंबीर वगैरे वेगळं वाटलं होतं, त्यामुळे सर्व एकत्र करून ठेवले. त्याच कढईमध्ये मी इथे तेल टाकले आणि कढीपत्ता टाकला आहे. तर आता आपल्याला टाकायचे जिरं, मोहरी आणि मसाले टाकायचे. ते मसाल्यांमध्ये माझे हे रेग्युलर मसाले आहेत, तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तिथे मी सर्व काही मसाले एक एक चमचा टाकलेले आणि वाटण टाकलेले. तर वाटण छान आता परतून घ्यायचे. आता जे बेसन कढईला राहिलं होतं तेही मी टाकून घेतलेले आणि आता आपल्याला टाकायचे पाणी. आणि जेवढी आपल्याला आमटीची क्वांटिटी हवी आहे तेवढी ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले पाटवडी रस्सा भाजी तयार आहे आणि सर्व आपल्या आठवड्याच्या भाज्याही बनवून तयार आहेत. तर तुम्हाला माझी कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि नक्की बनवून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, subscribe करा. तर इथे पाणी टाकून आमटी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलेले आहे. हे पहा, इथे आपली कढई भर आमटी मस्तपैकी तयार आहे. तोपर्यंत आता आपण वडी कट करून घेऊयात. अशी त्रिकोणी साईजच्या शंकरपाळ्या कट करतो तसे वडी करून घ्यायची आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या ते. तोपर्यंत एक साईडला आपले आमटी उकळत आहे. चला तर या मग पाटवडी रस्सा भाजी खायला. पटकन subscribe करा बरं. धन्यवाद.